आता आपल्या पिंपळगाव बसवंत शहरात प्रथमच सौर ऊर्जेवर चालणारे सर्व प्रकारचे 9 वॅटपासून 80 वॅटपर्यंतचे सोलार लाईट, जे रात्री आपोआप सुरू होतात व दिवसा उजाडलं की बंद होतात. याचबरोबर 1 HP पासून 15 HP पर्यंत विहिरीवरील सोलार पंप उपलब्ध. लाईटची आवश्यकता नाही. खर्च एकदाच करा आणि आपला विजेचा होणारा अतिरिक्त खर्च वाचवा. संपर्क अवनी सोलार एनर्जी, पत्ता हरिओम नगर, पिंपळगाव बसवंत, प्रोप्रायटर मनोहर देसले. आमचा संपर्क क्रमांक 9922500623. पिंपळगाव बसवंत शहरानं सर्व निकष पूर्ण केले असल्यानं 3 महिन्यांच्या कालावधीच्या आत नगर परिषदेचा दर्जा द्यावा, असे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं राज्य शासनाला दिले. न्यायालयाच्या निर्णयानं पिंपळगावच्या भाली नगर परिषदेचा तिलक लागण्याची बहुप्रतिष्ठित क्षण लवकरच येण्याची चिन्ह आहेत. राजकीय शाहकटशह व राज्य शासनानं सकारात्मक भूमिका घेतल्यास पिंपळगाव नगर परिषद दृष्टीपथास दिसू लागली आहे. याचिकाकर्ते भाजपचे युवा नेते सतीश मोरे पत्रकार परिषदेत उच्च न्यायालयाच्या निर्णयाची माहिती त्यांनी दिली. स्वर्गवासी राजेंद्र मोरे पतसंस्थेच्या सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेला बापूसाहेब पाटील, दत्तात्रय काळे, मदन घुमरे, दिगंबर लोहिते, प्रशांत घोडगे, प्रवीण मोरे, सुहास शिंदे, राहुल विधाते, आशिष विधाते, पंकज होळकर, रोहित कापुरे, अल्पेश पारख, संदीप झुटे, गणेश मोरे, लखन शिंदे, श्याम मोरे आदी उपस्थित होते.
12 जून रोजी मुंबई हायकोर्टाने पिंपळगाव ग्रामपालिकेचं पिंपळगाव नगर परिषदेमध्ये रूपांतर व्हावं याच्यासाठी मी फेब्रुवारी 2023मध्ये जी जनहित याचिका दाखल केली होती, त्या याचिकेच्या अनुषंगाने 12 जून रोजी हायकोर्टाने त्या ठिकाणी निकाल दिला आणि त्या निकालामध्ये हायकोर्टाने असं स्पष्ट म्हटलं आहे की 22 मार्च 2007 रोजी जी प्राथमिक उद्घोषणा पिंपळगाव ग्रामपालिकेचं नगर परिषदेमध्ये रूपांतर व्हावं याच्यासाठी जी झाली होती आणि त्यानंतर या ग्रामपालिकेचं नगर परिषदेमध्ये रूपांतर जे झालं नाही, जवळपास ही उद्घोषणा होऊन 17 ते 18 वर्ष त्या ठिकाणी झाले आणि त्यानंतरसुद्धा ही नगर परिषद झाली नाही. त्यामुळे मी सुद्धा जनहित याचिका त्या ठिकाणी दाखल केली होती. त्या अनुषंगानं कोर्टाने स्पष्ट सांगितलेलं आहे की 22 मार्च 2007 रोजी जी उद्घोषणा त्या ठिकाणी झाली आहे प्राथमिक, तीच ग्राह्य धरून त्याच्यानंतर आलेल्या ज्या हरकती आहेत, माझ्या मते 4 का 5 हरकती त्या वेळेस 2022 मार्चच्या 2007 रोजी त्या ठिकाणी आलेल्या होत्या, त्या जवळपास निकाली काढलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर जवळपास 3 महिन्यामध्ये, म्हणजेच कोर्टाने तर तारीखसुद्धा दिली की 11 सप्टेंबर 2024च्या आत राज्य सरकारने या पिंपळगाव ग्रामपालिकेचं पिंपळगाव नगर परिषदेमध्ये रूपांतर करावं असे स्पष्ट आदेश मुंबई हायकोर्टाने या ठिकाणी दिलेले आहे. त्यामुळे मी या निर्णयाचं निश्चितपणानं स्वागत करतो आणि खऱ्या अर्थानं जवळपास 17-18 वर्षापासनं या ग्रामपंचायतचं नगर परिषदेमध्ये रूपांतर व्हावं, परंतु अनेक राजकीय हेतूंनी खऱ्या अर्थानं हे जे थांबलेलं होतं त्याचा मार्ग माझ्या दृष्टीनं या ठिकाणी मोकळा झाला आणि लवकरात लवकर या ग्रामपालिकेचं नगर परिषदेमध्ये रूपांतर होईल. यामध्ये कुठलाही टॅक्स नागरिकांचा वाढणार नाही, उलट कमी टॅक्समध्ये, कमी करामध्ये चांगल्या सुधारणा, चांगल्या सुखसोयी या नागरिकांना या नगर परिषदेच्या माध्यमातून मिळतील, हा विश्वास मला निश्चितपणानं या ठिकाणी आहे. मी या निर्णयाचं, कोर्टाचा जो निर्णय दिला त्या निर्णयाचं मी आणि भारतीय जनता पार्टी पिंपळगाव बसवंत यांच्या वतीनं स्वागत करतो आणि निश्चितपणानं लवकरात लवकर या ग्रामपालिकेचं नगर परिषदेमध्ये रूपांतर होईल हा विश्वास या ठिकाणी मला आहे. धन्यवाद.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.